नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उल्हास नदीस आलेल्या पुरामुळे रायते पुलाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, वाहतूक अनिश्चित काळासाठी बंद, प्रशासनात समन्वयाचा अभाव. मुसळधार पावसामुळे उल्हास नदीस आलेल्या पुरामुळे कल्याणनगर मार्गावरील रायते पुलाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पुलाचे संरक्षक खांब वाहून गेले आहेत. शिवाय रस्त्यावरील डांबर पलटी झाला आहे. तसेच पुलाला तडे गेल्याची शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे हा मार्ग अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलाय. या पुराच्या निमित्ताने प्रशासनातील समन्वयाचा अभाव समोर आला असून याचा नाहक त्रास वाहन चालक, नागरिक आणि सर्वसामान्य लोकांना बसत आहे. गेल्या 4-5 दिवसापासून कल्याण परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. हवामान खात्याने देखील वेळोवेळी इशारा दिला होता. त्यानुसार तालुक्यातील चारही नद्यांना पूर आला, परंतु यातील उल्हास नदीचा पूर भयानक ठरला. अपेक्षेप्रमाणे व सालाबादप्रमाणे कल्याण मुरबाड मार्गावर रोज वाईन, टाटा पॉवर हाऊस आणि कांबा येथे रस्त्याला जलसमाधी मिळाली. म्हारळ, वरप, कांबा या परिसरातील लोक जागोजागी अडकून पडले. जे सकाळीच बाहेर पडले होते ते छाती इतक्या पाण्यातून जाऊन जीव धोक्यात घालून ये जा करत होते. नेहमीप्रमाणे प्रशासनाचे लोक आले गेले. यानंतर उल्हास नदीच्या पाण्यात झपाट्याने वाढ होत होती. तसेच या प्रवाहास प्रचंड वेग असल्याने रायते येथील पुलाचे संरक्षक खांब वाहून गेले. दोन्ही बाजूला असलेला डांबरी रस्ता पलटी झाला, तर पांजरपोळ जवळील मोरीत मोठा आयवा ट्रक कोसळला. सुदैवाने ड्रायव्हर वाचला. येथे अपघात होऊ शकतो असे वृत्त काही दिवसापूर्वीच प्रसिद्ध केलं होतं. मात्र नॅशनल हायवे व PWD यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलं. Yes News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
पाणी जाते ना, आहे ना.